अनेकदा असं होतं, म्हणजे मंत्री म्हणून असेल किंवा सदस्य म्हणूनही, इतके कायदे आहेत आणि त्या कायद्याला वाचन करायसाठी मात्र आपल्याकडे जो वेळ हवा तेवढा वेळ नसतो आणि यातून मग काही गोष्टी या लक्षवेधी किंवा तारांकितच्याच माध्यमातून लक्षात येतात. या संदर्भामध्ये आपल्या महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम एकोणीसशे चौसष्ट व Maharashtra Land Revenue Regulation of Right to Trees, आता याच्यामध्ये सदुसष्ट मध्ये जो कायदा केला होता तेव्हा अवैध वृक्षतोडीचा दंड फक्त हजार रुपये आहे. तेव्हाच्या दृष्टीने मी मुद्दाम आज मूल्यांकन करण्याचा साठी सांगितलं, म्हणजे रिझर्व्ह बँकेचा एखादा अधिकारी घ्या आणि मूल्यांकन करा, तर तेव्हा जे हजार रुपये होते त्याच्यामध्ये आज पन्नास पट वाढ झाली आहे. म्हणजे साधारणतः तेव्हाचे हजार रुपये हा दंड जो होता तो आजच्या दृष्टीने पन्नास हजार रुपये केला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जी मर्यादा हजार रुपयापर्यंत म्हटली आहे त्यातून मात्र डिझायर आणि डिस्क्रिशन तयार होतं. मग काही लोक आपापल्या बुद्धीच्या कुवतीनुसार जेवढ्या जिभीची बुद्धी आहे तेवढा दंड लावण्याचा प्रयत्न करतो. आणि म्हणून आज मी सन्माननीय सदस्याच्या प्रश्नावर उत्तर देताना घोषणा करतोय की आता हे डिझायर राहणार नाही, आता पन्नास हजार रुपयेच दंड केला जाईल, ज्यातून अवैध वृक्ष जो ज्या पद्धतीने अवैध अवैध वृक्षतोड होईल ही अवैध वृक्षतोड तो करू शकणार नाही, कारण कोणीही अधिकारी असेल त्याचा जिबी आम्ही मात्र आता फिट करू, त्यांनी पन्नास हजार रुपयेच दंड केला पाहिजे, यातून अवैध बिना परवानगीची वृक्षतोड थांबेल.